Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मंडळी, आंबेगाव संवादच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत. आलेल्या संकटांवर धैर्याने मात करत आपले ध्येय गाठले ते शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गावच्या सुरेखाताई भाऊ बोंबे यांनी. पाहूया सुरेखाताई बोंबे यांची ही यशोगाथा.
माणसं किती झाले? दहा अकरा झाले. ए याच्यातला उतरा का बाय, याच्यातला काही. ए गावातल्या बाया उतरा ना, उतरा ना. मानवा बाय तुम्ही उतरा. ए थोरात मावशी उतर, रंग मावशी उतर, याच्यातला उतरा. तिघी जणी उतरा, उतरा तिघी जणी उतरा. याच्यातला काय त्याला सोडायचं.
शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गावातील भाऊ बोंबे यांचा शेतकऱ्यांना शेतमजूर पुरवायचा गेली तेरा वर्षापासूनचा व्यवसाय. परंतु भाऊ बोंबे यांचे अल्पशा आजाराने दोन हजार बावीस साली दुर्दैवी निधन झाले. आता शेतमजूर महिलांच्या समोर मोठा प्रश्न निर्माण झाला होता. परंतु भाऊ बोंबे यांच्या पत्नी सुरेखा बोंबे यांनी आपल्या पतीचा वारसा पुढे नेत शेतमजूर महिलांचा त्या कायमस्वरूपी आधारच बनल्या आहेत. आजूबाजूच्या चार तालुक्यांमध्ये गावांना शेतीकामांसाठी त्या महिलांना घेऊन जात आहेत. अशा ह्या रणरागिणी सुरेखाताई बोंबे यांचे सध्या सर्व स्तरातून कौतुक होताना दिसत आहे.
माझं नाव सुरेखा भाऊ बोंबे. गेली तेरा वर्ष झाले हा माझा धंदा चालू आहे लेबर सप्लायचा. गेल्या तीन वर्षापूर्वी मिस्टरांचे निधन झाले. त्यामध्ये एक गाडी चालू असताना हा धंदा आजपर्यंत ते पाहत होते. त्यांच्या निधनानंतर दहा ते पंधरा दिवस माझा धंदा जागेवर थांबला. सतरा ते अठरा माणसांच्या ह्या कुटुंबावर पण एक संकट निर्माण झालं. त्यामध्ये माझंही तसंच झालं. काही काला कालानंतर महिन्याने मला डायरेक्ट गाडीवर बसावं लागलं आणि आज दोन गाड्या चालू आहेत. पस्तीस माणसांना रोजगार मिळवण्याचं काम मी करते आणि त्यांचं कुटुंब सुद्धा माझ्यावर अवलंबून आहे.
कुठं कुठं असतात वर्दी?
आणि तीन तालुक्यामध्ये आंबेगाव, जुन्नर आणि शिरूर तालुक्यामध्ये कुठे वर्दी आली तर मी जाऊ जात.
कोणती कोणती कामे असतात?
कोणतंही काम असो, कांदे लागवड असो, फ्लावर लागवड असो, ऊस लागवड, खुरापणी, जेवढी शेतीची कामे आहेत तेवढी सर्व कामे मी करतो.
किती महिला आहेत
तीस ते पस्तीस महिला आहेत आता.
आणि गाड्या?
दोन गाड्या.
उषा भानुदास थोरात. मी आज दहा ते पंधरा वर्ष झालं यांच्या म्हणजे मिस्टर होते तेव्हापासून मी कामाला येते. पण नंतर काही कालानंतर काहीतरी झालं आणि त्यांचे मिस्टर अचानक गेले. मग नंतर गाडी बंद झाली. मग आम्हाला पण असं वाटलं का बुवा काय धंदा करावा, कुठं जावा. तर मग नंतर ह्या पण म्हणजे असं नाही का ह्या चिंतेतच होत्या. मग नंतर आम्ही सगळ्या बायांनी मिळून त्यांना प्रोत्साहन दिलं आणि सांगितलं का बा तुम्ही पण पहिले पण ते बाईक चालवीत होते, तर आता तुम्ही ही मोठी गाडी चालवायचा प्रयत्न करा. आणि त्यांनी ते आमचं ऐकलं आणि त्या पण बा मोठी गाडी चालवायला लागल्या आणि मग नंतर त्यांनी गाडी चालू केली आणि आम्ही परत कामाला आलो.
खरे तर संकटांना कमजोरी न मानता जिद्दीच्या जोरावर सुरेखाताई बोंबे यांनी मिळवलेले यश हे निश्चितच गौरवास्पद आहे. त्यांच्या या कार्याला आंबेगाव संवाद परिवाराच्या वतीने सलाम.